ओम शांती. आज आहे 21/7/2025 ची साकार मुरली. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही असा पुरुषार्थ करा की तुमच्यामध्ये सर्व दैवी गुण आले पाहिजे. कुणालाही दुःख देऊ नका. तुमच्यामध्ये कोणतेही आसुरी संस्कार किंवा आसुरी अवगुण कोणतेही नसले पाहिजे. बाबा प्रश्न विचारतात की कोणते आसुरी अवगुण तुमचा झालेला सर्व शृंगार बिघडवत असतात? तर बाबा उत्तरमध्ये सांगतात, मुलांनो, आपसामध्ये लढाई झगडा करणं, आपसामध्ये रुसणं फुगणं, सेंटरवर येऊन धमचक्र करणं म्हणजे वातावरण खराब करणं, एक दुसऱ्याला दुःख देणं, हे सगळे आसुरी अवगुण आहेत. आणि हे अवगुण तुमचा आंतरिक शृंगार बिघडवत असतात, खराब करत असतात. बाबा सांगतात, जो मुलगा बाबांचा बनून जे आसुरी अवगुण परिवर्तन करू शकत नाही, नेहमी उलटे सुलटे कर्म करत राहील, त्याला जीवनामध्ये खूप खूप घाटा होईल आणि कर्माचा हिसाब द्यावा लागेल. बाबांच्या बरोबर धर्मराज आहे हे कधीही विसरू नका. बाबा म्हणतात, मुलांनो, पहिलं पहिलं आपल्या स्वतःला आत्मा समजा. सर्व शक्तिवान बाबा आहे, बाबांची आठवण करा. आठवणीमधूनच आपल्याला शक्ती प्राप्त होते आणि त्या शक्तीच्या आधारेच आपली आत्मा पावन बनते आणि पावन दुनियामध्ये जाऊन ती विश्वाची राज्य अधिकारी बनते. म्हणून बाबा आपल्याला अभ्यास शिकवतात, मुलांनो, आत्मा अभिमानी बना, चांगल्या रीतीने दैवी गुण धारण करा, तरच तुम्ही उंच ते उंच पद भविष्यामध्ये प्राप्त करू शकता. असा पुरुषार्थ करा. कुणाला दुःख तर देऊच नका, पण कुणाचंही दुःख घेऊ नका, कारण तुम्ही सुख करता दुःख हरता बापाची मुलं आहात, तर तुम्ही सर्वांना सुख कसं देता येईल याचाच पुरुषार्थ नेहमी करत राहा. बाबा पुढे सांगतात की मुलांना, तुम्हाला घरग्रस्तामध्ये देखील राहायचं आहे, परिवारामध्ये देखील राहायचं आहे, पण सर्वांच्या मध्ये राहून तुम्हाला तोड सुद्धा निभवायची आहे. कुणाही बरोबर खिटपीट होऊ नये म्हणून बाबा मुलांना धीर देत असतात. बाबा म्हणतात, मुलांनो, ही तुम्ही गुप्त मेहनत करा.
ही यादची गुप्त मेहनतच तुम्हाला उंच ते उंच जीवनाच्या मंजिलवर नेऊन पोचवेल. म्हणून तुम्ही बाबांनी दिलेले डायरेक्शन, श्रीमत त्याच्या अनुसार चालत राहा. यासाठी रोज रात्री आपल्या स्वतःला चेक करा, बाबांना लेटर लिहा, चार्ट लिहा आणि त्याच्यामध्ये आपली उन्नती करून घ्या. बाबा म्हणतात की बाबा टीचर पण आहे, तर बाबा साथ साथ सद्गुरू पण आहे. परंतु माया अशी बलवान आहे की चांगल्या चांगल्या मुलांना देखील माया घायल करून सोडत असते. म्हणून बाबा आज आपल्याला सांगतात की मुलांना, मी ज्ञानी आहे, मी योगी आहे, असं स्वतःला कधीही पोपट पंछी समजू नका. कारण बाबांनी आपल्या यज्ञामध्ये हड्डी हड्डी स्वाहा केलेली आहे. जसं बाबा सांगतात तुम्हाला सुद्धा यज्ञामध्ये हड्डी हड्डी स्वाहा करायची आहे, तरच तुम्हाला तंदुरुस्ती चांगली मिळेल. सर्व्हिस करत राहा, पद चांगलं मिळेल, कधीही तुम्ही आजारी पडणार नाही. नाहीतर सेवा जर केली नाही तर आज बाबा सांगतात तुम्हाला आजारी पडावं लागेल, हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. आज बरेच बाबांचे बच्चे आजारी पडतात, हॉस्पिटलमध्ये जातात, तिथे जाऊनही डॉक्टरांची सर्व्हिस करतात, तर डॉक्टर सुद्धा सांगतात की हे फरिश्ते आहे. अशी सेवा करा. बाबा सांगतात की तुम्ही हलके फुलके राहू शकता. आज बाबा सांगतात की मुलांना श्रेष्ठ पद प्राप्त करायचं असेल तर त्याचा मुख्य आधार आहे पवित्रता. पवित्रता जिथे आहे तिथे सुख आहे, शांती आहे आणि समाधानही आहे. म्हणून बाबा सांगतात की मुलांना नेहमी ईश्वरी सेवेमध्ये जुडून राहा. खूप असे मुलं आहेत की ते बाबांची श्रीमत उल्लंघन करतात आणि डिससर्व्हिस करतात. डिससर्व्हिस केल्यामुळे आपल्याच पायावर आपल्या स्वतःचा दगड पाडून घेतात आणि दुसऱ्यांनाही तंग करतात, स्वतःही तंगी राहतात. याचा अर्थ आज बाबा सांगतात स्वतः स्वतःला ते मुलं श्रापित सुद्धा करून घेतात, आपल्या स्वतःच स्वतःच पदही भ्रष्ट करून घेतात. म्हणून आता बाबांना असं म्हणू नका, बाबा तुम्ही आमच्यावर दया करा, तुम्ही आमच्यावर कृपा करा. बाबा सांगतात तुम्हीच तुमच्यावरती दया करा, तुम्हीच तुमच्यावरती स्वतः रहमदिल बना आणि आपल्या स्वतःला सेवेमध्ये स्वतःला रममाण करून घ्या. बाबा म्हणतात तुम्ही विश्वाचे मालिक बनणारे माझे खरे मुलं आहात ना.
तुमच्या डोक्यावर डबल ताज होता, आज एकही ताज राहिलेला नाही. आता तुम्ही या विचारात राहा. तुमचे विचार खूप श्रेष्ठ असले तर तुमची वाणी मधुर आणि श्रेष्ठ गोड असेल. म्हणून बाबा सांगतात की तुमचं खानपान सुद्धा खूप रॉयल असलं पाहिजे, शुद्ध आणि सात्विक असलं पाहिजे, हलकं असलं पाहिजे. बाबा आज उदाहरण देतात की मुलांना असं नाही, एखादी गोष्ट आवडली, एखादी वस्तू आवडली म्हणून खूप जास्त प्रमाणात खाल्ली आणि त्याच्यापासून पुन्हा त्रास झाला, तकलीफ झाली, त्याच्यासाठी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागलं, असं कधीही वागू नका. पुढे बाबा सांगतात की मुलांना तुमचं चालचलन रॉयल तर ठेवाच, परंतु खाण्यापिण्याविषयी सुद्धा तुम्हाला अशी कोणतीही सवय नको की ते खाल्लं नाही तर मला बरं वाटलं नाही, माझं पोट भरलं नाही, असंही कधी नको. जे बाबांच्या घरात मिळेल, जसं मिळेल, साधं मिळू द्या, मोठं मिळू द्या, परंतु जे पण मिळेल त्याला प्रेमाने स्वीकार करा. प्रत्येकाचं घर हे बाबांचं घर आहे, बाबांचं सेंटर हेही बाबांचं घर आहे. तर आपला आता खाण्यापिण्यावर जास्त फोकस न करता आपला फोकस आपल्या पुरुषार्थावर आणि उन्नतीवर हवा आहे. बाबांबरोबर खरे राहा, स्वतःला बाबांच्या समोर स्पष्ट ठेवा, तरच आपली चढती कला होऊ शकते. जसं बाबा सांगतात की स्वतःला जो आहे, जसं आहे, जिथे आहे, ज्या रूपात आहे, बाबा मी तुमचा आहे, बाबा मी तुमच्या प्रत्यक्ष आहे. तर बाबा सांगतात की बाबांचा विश्वास मुलांवर राहील आणि त्या मुलांची चढती कला होईल. बुद्धीवर कोणत्याही प्रकारचा बोज राहणार नाही. ही हलकी करण्याची सहज युक्ती बाबा देत असतात. जेवढं आपण बाबांच्या बरोबर सच्चाईने राहू तेवढे आपण हलके राहतो आणि बाबा अशा इमानदार मुलांना खूप खूप मदत करतात. बाबा सांगतात की काही अशी पण मुलं आहेत जे खूप चतुराई करतात आणि श्रीमतावर चालण्याऐवजी स्वतःच्या मनमतावर चालतात, परमतावर चालतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन करतात. पण बाबा सांगतात की जिथे बाबांची मदत आहे तिथेच मुलांना सफलता आहे आणि तेच मुलं बाबांची प्रत्यक्षता करू शकतात.
बाबा म्हणतात की मुलांनो, खरं तपस्वी तोच आहे जो सदा सर्वस्व त्यागी बनून सदा स्वमानामध्ये राहतो, पोझिशनमध्ये राहतो. संकल्प शक्ती जमा करा आणि श्रेष्ठ सेवाचे निमित्त बना. वर्तमान समय भविष्याचा दर्पण आहे. म्हणजे काय? वर्तमान समयच भविष्याचा आरसा आहे. वर्तमान स्टेज जेवढी आपली चांगली राहील तेवढं आपलं भविष्य उज्ज्वल आणि श्रेष्ठ बनेल. भविष्याचे राज्य अधिकारी बनायचं असेल तर आपल्या आत्म्यामध्ये दोन पॉवर असणं गरजेचं आहे. ते आहे एक रुलिंग पॉवर आणि दुसरा आहे कंट्रोलिंग पॉवर. ह्या दोन्हीही शक्ती माझ्याबरोबर विशेष कार्य करणाऱ्या आहेत का, आणि त्या कार्य करण्यासाठी मला त्या मदत देतात का, याच्यासाठी आपण आपल्या मन आणि बुद्धीवरती कंट्रोल ठेवणं आवश्यक आहे. ओम शांती.